प्रभो, आपण माझी परीक्षा का घेतलीत? परीक्षा नाही गोरक्ष, मी विचारतो आहे, तू माझा शिष्य होशील का? प्रभो, मी माझं गुरुपद श्री मच्छिंद्रनाथांना दिलं आहे. त्यांनी मला शिष्य म्हणून स्वीकारलं आहे. प्रभो, माझे गुरु आहेत आणि ते एकच राहतील. क्षमा असावी प्रभो, आपण माझे आराध्य आहात. मी आपला आदर करतो, परंतु आपण माझा भाव समजून घ्यावा. गोरक्ष, तुझी गुरुनिष्ठा ही सर्वश्रुत आहे. मला असं वाटलं की तुझी पुन्हा परीक्षा घ्यावी, परंतु तू आता सगळ्या परीक्षांच्या पुढे गेला आहे. माझा तुला सदैव आशीर्वाद आहे प्रभू.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.